जगदंबा देवी नवरात्र उत्सव सोनईमध्ये प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. माननीय प्रशांत यशवंतराव गडाख यांच्या माध्यमातून यशवंत सामाजिक प्रतिष्ठान व विश्वास मामा गडाख यांच्या नवरात्र कमिटीच्या वतीने यावर्षी sonai महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. sonai महोत्सवाची सुरुवात मॅरेथॉन स्पर्धेने झाली. यानंतर या sonai महोत्सवामध्ये विविध प्रकारचे उपक्रम, स्पर्धा घेण्यात आल्या. सुनीताताई गडाख, उषाताई गडाख याशिवाय उदयनदादा गडाख, माजी मंत्री शंकररावजी गडाख यांच्या उपस्थितीमध्ये विविध स्पर्धेचे उद्घाटन आणि बक्षीस वितरण करण्यात आले आहे. या स्पर्धेमधील बक्षीस वितरणासाठी रांगोळी स्पर्धेतील लहान गटात सिया गोविंद जंगले या मुलीस प्रथम बक्षीस मिळालेले आहे.
माझं नाव सिया गोविंद जंगले आहे. sonai महोत्सव यामध्ये रांगोळी स्पर्धेमध्ये माझा प्रथम क्रमांक आला आणि थीम दांडिया थीम होती.
तर मोठ्या गटामध्ये ज्योती बाळासाहेब वैरागर यांना पहिले बक्षीस मिळालेले आहे.
नमस्ते, माझे नाव वैरागर ज्योती बाळासाहेब आहे. यशवंत सामाजिक प्रतिष्ठान sonai यांनी आयोजित केलेल्या sonai महोत्सव 2022 मध्ये रांगोळी स्पर्धा मोठा गट यामध्ये मला प्रथम क्रमांक मिळाला, त्याबद्दल.
मेहंदी स्पर्धेत लहान गटात मशिरा शेख तर मोठ्या गटात अंकिता परेश बंग विजेती ठरली आहे. स्पर्धेतील केक बनवा स्पर्धेत अलका गणेश आंधळे हिने प्रथम क्रमांक मिळवला, तर द्वितीय क्रमांक newasa येथील वैष्णवी बाळासाहेब खामकर यांनी मिळवला आहे. त्यांनी बनवलेले शेतकरी राजा ही थीम तालुक्यात विशेष गाजली, कारण त्यांनी शेतकऱ्यांची व्यथा या केकच्या माध्यमातून मांडलेली होती.
नमस्कार, मी वैष्णवी बाळासाहेब खामकर. तर आत्ताच झालेल्या sonai येथील यशवंत सामाजिक प्रतिष्ठान व जगदंबा ट्रस्ट आयोजित पाककला स्पर्धेमध्ये मला पारितोषिक मिळालेलं असून त्यामध्ये मी एका हताश शेतकऱ्याची भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मीही एका शेतकऱ्याचीच मुलगी आहे, त्यामुळे आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी माझ्या केकच्या माध्यमातून केलेला आहे. धन्यवाद.
याशिवाय विविध स्पर्धेत भारती अशोक भागवत, अश्विनी नानासाहेब गडाख, राजेश्वरी शरद गडाख, तर मेकअप स्पर्धेमध्ये कृष्णा गडाख, मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अभिषेक बानकर, दुर्गेश शिंदे, श्रद्धा बेलेकर, सोनाली काळे विजेते ठरले आहेत. कलश स्पर्धेमध्ये वेदिका शिंदे तर चित्ररथ स्पर्धेमध्ये मुळा पब्लिक स्कूल यांचा चित्ररथ प्रथम आलेला आहे. लिंगोरच्या स्पर्धेमध्ये मोनाली तांदळे, संध्या बनकर, अंजली गुरसळ, कोमल जंगले, रेखा टिक्कल, स्वाती टिक्कल यांना बक्षीस देण्यात आले आहे. रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि चषक असे त्याचे स्वरूप होते. या स्पर्धेकरता newasa तालुक्यातील महिलांनी भाग घेतला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आणि उत्साहात या स्पर्धा sonai येथे संपन्न झालेल्या आहे.
या स्पर्धेकरता परिसरातून ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली होती. विनायक दरंदले, दैनिक सकाळ बातमीदार, sonai.